व्हाईट कोणाला हवा असेल तर व्हाईट, ऑफ व्हाईटमध्ये वाव किती सुंदर आहे बघू शकतात. हा व्हाईटमध्ये सुद्धा अगदी एकापेक्षा एक तुम्हाला इथे कलेक्शन बघायला मिळत आहे. ह्याचा घेर बघू शकतात किती डिसेंट सुंदर वाटत आहे. एक बघू शकतात.
अम्ब्रेला में, घेर में
वाव, थ्री हंड्रेड फोर हंड्रेड, ये थ्री हंड्रेड ना?
Three hundred.
Three हंड्रेडमध्ये तुम्हाला अम्ब्रेलासुद्धा मिळतो आहे. बघू शकाल किती डिसेंट डिझायनर पीस आहे हा. बघू शकाल इथे तुम्ही समोसा पॅटर्न त्यांनी लेस वर्क केलेलं आहे. इथे सुंदर असं समोर बटन पण किती सुंदर दिलेलं आहे. समोर वर्क आहे फ्लावर्सला.
याच्यामध्ये साईज तुम्हाला एम टू फाय एक्सेल पर्यंत, प्रत्येक साईजमध्ये शंभर दीडशे पीस असेल.
वा, ग्रेट. म्हणजे तुम्ही बघू शकाल इथे प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला पन्नास ते शंभर असे पीसेस तुम्हाला अवेलेबल आहे. डेफिनेटली बघू शकाल समोरचा पॅटर्न किती. शिक्षा तुमचं माझ्या Easy Find या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? खूप छानच असणार आहात. सो आज मी तुम्हाला सर्वांसाठी अगदी मस्त ड्रेसेस, कुर्तीज हे परत एकदा घेऊन आली आहे, जे की होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळणार आहे, ते पण शॉपमध्ये. येस, आपण शॉपमधला सगळं कवर करणार आहोत. तर मी आज आली आहे एंजल शॉपमध्ये, जे आहे Mahaveer Shopping Center Kalyan मध्ये आहे हे शॉप. सो येस, बघू शकाल इथे माझ्या बॅकसाईडला हे शॉप आहे. खूप मोठं, खूप भव्य शॉप आहे. तिथे तुम्हाला three hundred rupees kurtis X L double X L तुम्हाला मिळणार. त्याच्यापेक्षा पण अजून चांगले कुर्तीज हवे अप टू सेवन हंड्रेड रुपीजपर्यंत तुम्हाला इथे प्रॉपर डिझायनर कुर्तीज तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. आणि त्याच्याशिवाय तुम्हाला ड्रेसेस वगैरे हवे असेल तर dresses eight hundred rupees onward starting आहे ह्या शॉपमध्ये. तर वेळ न करता आपण ही व्हिडिओची सुरुवात करूया. हे आहे kalyan वेस्टला Mahaveer Shopping Center आहे. तुम्ही कोणालाही विचारलं तर प्रसिद्ध शॉपिंग सेंटर आहे kalyan वेस्टचं. तर तिथे तुम्हाला एंजल शॉप आहे, जे पहिलंच दुकान तुम्हाला बघायला मिळेल. तर आपण व्हिडिओ सुरुवात करूया. सो हे आहे ते एंजल शॉप, जिथे तुम्हाला कुर्तीज बघू शकाल. इथे थ्री हंड्रेड रुपीजचे कुर्तीजचे जवळजवळ शंभर दोनशे पीसेस त्यांनी लावून ठेवले आहेत. तर एवढे सारं त्यांच्याकडे सारं कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतं आहे कुर्तीजचं. इव्हन तुम्हाला सेवन हंड्रेडचे कुर्ती जसं मी तुम्हाला सांगितलं ते सुद्धा तुम्ही बघू शकाल. आतमध्ये एवढं मस्त रचून ठेवलं. एक्सेल डबल एक्सेल तुम्हाला सर्व सायझेस तुम्हाला इथे भेटणार आहेत. बघ, आपण चालू करूया पहिले थ्री हंड्रेड रुपीजच्या कुर्तीजपासून.
ये देखिए, ये हमारे पास थ्री हंड्रेड की रेंज में कलेक्शन मिलेगी, जो आपको मार्केट में आपको सेवन फिफ्टी एट फिफ्टी के रेंज में रहेगा, मगर हमारे पास ओनली थ्री हंड्रेड के रेंज में।
येस येस, बघू शकाल खूप सुंदर सुंदर ह्यांच्याकडे कलेक्शन आहे.
और
बघू शकाल थ्री हंड्रेड रुपीजला काचवाला पूर्ण कुर्तीज आहेत.
और सब फैब्रिक वाइज डिजाइनर पीसेस रहेंगे.
वाव, ये साइजेस क्या रहेगा दादा?
ये साइज आपको एम से डबल एक्सएल मिलेगा, three hundred rupees only and market में आपको सेवन फिफ्टी के रेंज में, हमारे पास होलसेल प्राइस.
wow, येस, बघू शकाल खूपच बेस्ट कुर्तीज आहेत, जे एम पासून ते डबल एक्सेल पर्यंत बघू शकाल इकडे. आणि प्रॉपर असे डिझायनर कुर्तीज वाटत आहे. और बता सकते हो?
और इसमें आपको हमारे पास ऐसा फोर एक्सएल जो जंबो साइज आता है वो भी मिलेगा.
ओके,
ये आपको ओनली फोर हंड्रेड रुपीज़ में, आपको ये इलेवन फिफ्टी के रेंज में मिलेगा जंबो साइज.
ओ वाव, ये फोर हंड्रेड में मिलेगा खाली अपने पास.
ये फोर एक्सएल साइज आएगा, four X L and five X L भी मिलेगा आपको.
Four X L, wow
ये देखिए, ये फाइव एक्सएल का साइज भी आपको only four hundred rupees.
wow,
आपको पूरे kalyan में आपको ये रेट में नहीं मिलेगा, only four hundred rupees.
Yes, बघू शकता पूर्ण फाईव्ह एक्सेल तुम्हाला इथे जे आहे ते डिझायनर कुर्ती असे तुम्हाला फोर हंड्रेड रुपीजला मिळतं आहे. खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण त्यांच्याकडे कलर ऑप्शन्स, डिझाईन्स खूप सारे अवेलेबल आहे त्यांच्याकडे. बघू शकाल तर तुम्हाला ऑफिसला वगैरे यूज करायचे असेल तर ऑफिस गोईंगसाठी पण त्यांच्याकडे भरपूर सारे कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळतं आहे.
ये देखिए Designer pieces
yes, हा पण बघू शकतात, खूप सुंदर आहे हा. फ्रेश कलर सगळे तुम्हाला बघायला मिळतील. Proper M to double X L, five X L पण ह्यांच्याकडे अवेलेबल आहे. थ्री हंड्रेड फोर हंड्रेडच्या रेंजला खूप डिसेंट आहे. बघू शकाल हा पण किती सुंदर पीस वाटतो आहे बघायला.
बांधणीमध्ये, हे बांधणीमध्ये येणार नवीन एकदम लेटेस्ट पीस,
येस, वाव. फ्रंटला बघू शकाल पूर्ण त्यांनी डायमंडचं काम केलेलं पूर्ण दिलेलं आहे.
only only three hundred.
Yes, three hundred रुपीजला बघू शकाल खूप सुंदर ह्यांच्याकडे कलेक्शन आहे. अगदी मला खूप आवडलं आहे हे कलेक्शन. बघू शकाल फ्रंटला किती सुंदर वर्क आहे ह्यांचं, प्रॉपर असं डिझायनर कलेक्शन आहे.
और इसमें
येस, आपण बघू शकतात.
अम्ब्रेला में, घेर में
Wow, three hundred four hundred, ये थ्री हंड्रेड ना?
थ्री हंड्रेड.
थ्री हंड्रेडमध्ये तुम्हाला अम्ब्रेलासुद्धा मिळतो आहे. बघू शकाल किती डिसेंट डिझायनर पीस आहे हा. बघू शकाल इथे तुम्ही समोसा पॅटर्न त्यांनी लेस वर्क केलेलं आहे. इथे सुंदर असं समोर बटन पण किती सुंदर दिलेलं आहे. समोर वर्क आहे फ्लावर्सला. अगदी तुम्ही जी जसं निवडाल ना इथे तुम्हाला तसं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला मिळेल. बघू शकाल इथे वेगवेगळे पॅटर्न्स, डिझाईन्स अवेलेबल आहेत. कलेक्शन जसं घेऊ त्याच्यावरती तुम्हाला आहे. खूप सुंदर सुंदर फ्रेश रिफ्रेशिंग कलर्स आहे.
प्रत्येक साईजमध्ये पन्नास शंभर पीस असेल.
वाव, प्रत्येक साईजमध्ये ह्यांच्याकडे पन्नास ते शंभर पीसेस आहे. म्हणजे तुम्ही सिलेक्शन तर डेफिनेटली तुमचा एक घ्यायला तर दोन तीन घेऊनच जाल, अशा त्यांच्याकडे पीसेस तुम्हाला बघायला मिळतील. हा पण बघू, येस, हा पण बघू शकाल किती सुंदर आहे.
आपण एक पीस बघून घ्या, मस्त.
येस, आणि हा डिस्प्लेला लावलाच आहे, याच्यामध्ये आहे एक पीस, खूप सुंदर आहे, बघू शकतात, मस्तच.
हां,
सर आपण थ्री हंड्रेड फोर हंड्रेडचे बघितले, अप टू फाईव्ह एक्सेल पण त्यांच्याकडे साईजेस आहे. पण तुम्ही बघू शकता स्टार्टिंग टू एंडिंग ह्यांच्याकडे जो आहे तो सेवन हंड्रेडच्या रेंजला असे ड्रेसेस तुम्हाला कुर्तीज अवेलेबल आहेत. ह्याच्यामध्ये पण साईजेस काय अवेलेबल आहे?
याच्यामध्ये साईज तुम्हाला एम टू फाय एक्सेल पर्यंत प्रत्येक साईजमध्ये शंभर दीडशे पीस असेल.
वा, ग्रेट. म्हणजे तुम्ही बघू शकाल इथे प्रत्येक साईजमध्ये तुम्हाला पन्नास ते शंभर असे पीसेस तुम्हाला अवेलेबल आहे. तर आपण चालू करूया.
हे बघा, हे फॅन्सी डिझायनर पीसेस येणार आणि मार्केटमध्ये हे तुम्हाला पंधराशे अठराशेची रेंजमध्ये भेटेल.
वाव, येस, डेफिनेटली बघू शकाल समोरचा पॅटर्न किती सुंदर आहे हा, आणि फक्त सेवन हंड्रेड रुपीजला तुम्हाला बघायला मिळतोय.
आणि हे पार्टीवेअर भेटणार आहे तुम्हाला
येस, सुंदरच आहे. पार्टीवेअर बघू शकाल किती सुंदर.
आणि आतमध्ये अस्तर पण येणार आहे.
ग्रेट. म्हणजे तुम्हाला अजून काय पाहिजे? सेवन हंड्रेड रुपीजमध्ये तुम्हाला विथ अस्तर तुम्हाला इथे ड्रेसेस कुर्तीज अवेलेबल आहे. फुल हँड दिलेले आहेत, हँडला पण त्यांनी प्रॉपर असं काम केलेलं आहे.
हे बघा, त्यामध्ये हा पण एक पीस पार्टीवेअर
येस, हा पण बघू शकाल पिंक कलर किती डिसेंट आहे, एकदम बेबी पिंक कलर आहे. बघू शकाल किती सुंदर वाटतं आहे कलेक्शन, मस्त सुंदर आहे.
सेवन हंड्रेड, सब सेवन हंड्रेड.
हां,
ये देख,
सो येस, हा पण बघू शकतात किती सुंदर आहे.
Designer piece,
हा वर्क बघू शकता समोर किती सुंदर असं आहे. हा पण अगदी सेवन हंड्रेड रुपीजला तुम्हाला बघायला मिळतोय. बघू शकाल किती डिसेंट आहे आणि इवन ह्याच्या आतमध्ये तुम्हाला मस्त अस्तर पण दिलेलं आहे, जे तुमचं लुक अजून एनहान्स करू शकतं. बघू शकाल अस्तर दिलेलं आहे, कपडा पातळ नाही आहे, खूप सुंदर आहे कलेक्शन ह्यांच्याकडे. वाव, किती डिसेंट सुंदर सोबर पीस वाटतो आहे.
designer piece
डिझायनर एकदम मस्तच वाटतं आहे बघायला. सगळ्या पीसेसमध्ये तुम्हाला अस्तर दिलेलं आहे, जेणेकरून तुम्हाला ते कम्फर्ट लेवल येऊ शकतो तुमच्या घातल्यावरती तुम्हाला.
कॉटन में lucknowi kurti, ये lucknowi kurti and seven hundred.
येस, Lucknowi kurti seven hundred. Wow, बघू शकाल किती सुंदर आहे लखनवी कुर्ती सेवन हंड्रेड. इव्हन तुम्ही साईड बॉर्डर पण बघू शकता किती सुंदर दिलेलं आहे पूर्ण पॅटर्नमध्ये.
जॉर्जेट मटेरियल सिविलेक्स में and three four sleeves.
ओ वाव, किती सुंदर आहे बघू शकाल फ्रंट वर्क जॉर्जेट मटेरियलमध्ये. इव्हन तुम्ही इथे बघू शकता वरती लावलेले पण पॅटर्न सगळे किती डिसेंट सोबर पीसेस वाटत आहेत. सगळे जे आहे ते वरती सेवन हंड्रेड रुपीजला आहे, तुम्ही बघू शकता. इव्हन तुम्हाला हे, हे चिकनकारी आहे ना, हे हे सगळे चिकनकारी आहेत बघू शकता.
हाँ
हे पण अगदी सेवन हंड्रेड रुपीजला तुम्हाला अवेलेबल आहे. मला घेरावाला दाखवू शकता का?
हाँ, हे बघा,
येस, हा पण बघू शकता किती सुंदर पीस आहे हा. वाव, ह्याची प्राइस किती बघू शकाल.
सेवन हंड्रेड ओनली.
म्हणजे तुम्हाला मार्केटमध्ये असे शोधून पण मिळणार ना तुम्हाला असे कपडे तुम्हाला इथे दाखवते मी आज. पूर्ण डिसेंट पार्टीवेअर तुम्हाला हवं असेल नक्की तुम्ही हे प्रिफर करू शकता. ह्याच्यामध्ये पण यांच्याकडे कलर ऑप्शन्स वगैरे सगळं अवेलेबल आहे. खूप सुंदर वाटतं आहे बघू शकाल सेवन हंड्रेड रुपीजला फक्त.
हे पार्टी वेअर त्याचे
येस, हा बघू शकाल एक पार्टीवेअर. वाव, सुंदर. तुम्ही मेहंदी संगीतला तुम्ही असे कपडे नक्की प्रिफर करू शकतात. असे कपडे तुम्हाला इथे मिळत आहेत, खूप सुंदर आहे,
एंड
फक्त सेवन हंड्रेड रुपीजला. येस, हा पण पुन्हा घेऱ्यामध्ये तुम्ही बघू शकतात. सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे दाखवते मी आज.
ये सब मॉडल्स को पहनाया है, ये देख।
येस, तुम्ही बघू शकाल हा सेम पीस तुम्ही इथे पुढे मॉडेलला लावलेला आहे. अगदी किती डिसेंट वाटतंय त्यांनी वेअर केल्यावरती बघू शकाल, खूप सुंदर वाटतं आहे बघायला. व्हाईट कोणाला हवा असेल तर व्हाईट ऑफ व्हाईटमध्ये वाव किती सुंदर आहे बघू शकतात. हा व्हाईटमध्ये सुद्धा अगदी एकापेक्षा एक तुम्हाला इथे कलेक्शन बघायला मिळत आहे. ह्याचा घेर बघू शकता किती डिसेंट सुंदर वाटतं आहे. एक मी बघते हा लावून आणि ह्याचे बेल स्लीव्ह दिलेले हाताला सुद्धा खूप सुंदर आहे. हात पण बघू शकता किती सुंदर वाटत आहेत बघायला.
असं वाटतं मलाच घेऊ मी चार पाच पीस.
हे बघा, हे शिफॉनमध्ये.
सिफॉनमध्ये, वाव, सिफॉन मटेरियलमध्ये बघू शकता, खूप सॉफ्ट आहे हा मटेरियल आणि फर परत फ्रंट पॅच दिलेला आहे, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला एम टू डब फाईव्ह एक्सेलपर्यंत तुम्हाला इथे सायझेस सगळे अवेलेबल बघू शकता. यांच्याकडे बॅक साईडला पण किती सारं कलेक्शन त्यांनी ठेवलेलं आहे.
एक आहे नवीन आयटम, कुर्ती आणि pant, only eight hundred rupees.
अच्छा, कुर्ती आणि pant eight hundred rupees, wow.
Only kurti and pant.
Yes, बघू शकाल ऑफिस गोईंग वुमन वगैरे असे घालू शकतात, प्रिफर करू शकतात. हे खूप सुंदर डिसेंट वाटते. ज्यांना लेगिन्स प्रिफर नसेल करायची ती लोक असे सेट्स घेऊ शकतात. ए फक्त एट हंड्रेड रुपीजला. ह्याच्यामध्ये पण ह्यांच्याकडे भरपूर सारे व्हरायटीज अवेलेबल आहे एट हंड्रेड रुपीजमध्ये. मला ह्याच्यातले दोन तीन पीस दाखवू शकाल का?
याच्यामध्ये असे बेसिक यूजमध्ये पण येणार without work.
अच्छा, हे कितीला आहे?
Same same range wise same eight hundred.
अच्छा, एट हंड्रेड. जर तुम्हाला वर्क नको असेल पॅन्ट स्टाईलमध्ये तर बघू शकाल तुम्हाला बेसिक येणार आहे, पण डिसेंट वाटतंय बघायला एकदम.
त्यामध्ये पॅन्ट
एट हंड्रेड रुपीजला खूप सुंदर कलेक्शन आहे हा सुद्धा. येस, हा पण बघू शकाल खूप सुंदर वाटतंय बघायला.
only eight hundred party wear piece.
Wow, खूप सुंदर आहे बघू शकाल. Eight hundred rupees partywear collection आहे पूर्ण. हा कपडा बघू शकाल खूप सॉफ्ट आहे हा, मी फील करते आहे तर नक्की खूप सॉफ्टच आहे हा कपडा.
आणि कॉन्ट्रास्ट पॅन्ट.
येस, बघू शकाल पॅन्ट स्टाईल तुम्हाला एट हंड्रेड रुपीजला आहे. इथे पण बघू शकाल तुम्ही पूर्ण गरारा पॅटर्न अवेलेबल आहे.
हे गेरवाले कुर्ती.
हा घेरवाले का एक दाखवू शकाल का हा?
हां, हे साईज लहान आहे
अच्छा, वाव, हा पण बघू शकाल खूप सुंदर आहे.
शिफॉन.
लहान साईज आहे ही, मीडियम साईज आहे.
हे मीडियम साईज.
तर तुमच्या मुलीला वगैरे घालायचं असेल किंवा मीडियम साईज कोण असेल तर त्यांनी हे प्रिफर करू शकता. खूप सुंदर आहे. हे सगळे जे मीडियम साईजवाले आहेत का?
हां, इथून पूर्ण मीडियम.
येस, बघ बघू शकाल इथे सगळे मीडियम साईजवाले तुम्हाला अवेलेबल आहे सगळे kurtis, dresses.
Colour option
colour options बघू शकाल, खूप वेगवेगळे कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील आणि सगळे जे ते फ्रेश कलर्स तुम्हाला इथे सगळे अवेलेबल आहे. येस, हे पण बघू शकता पूर्ण डिझायनर कलेक्शन तुम्हाला बघायला मिळतं आहे.
हे बघा, हे पैठणी येणार.
पैठणी स्टाईल तर आता झालीच आहे ट्रेंडिंग, तेच पैठणी स्टाईल पण बघू शकतात, खूप सुंदर आहे. ह्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन्स, हे पण एट हंड्रेड.
Seven hundred seven hundred only seven hundred.
अच्छा, हे seven hundred, sorry, yes, हे सेवन हंड्रेड रुपीजला खूप सुंदर आहे, मस्त. सो तुम्ही इथून कुर्तीज वगैरे घेतलं तर तुम्हाला जी पॅन्ट वगैरे हवी असेल किंवा लेगिन्स हवी असेल तर ते सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल बघू शकाल. Plazo पॅन्ट्स पण आहेत, परत ते सिगरेट पॅन्ट म्हणतात तशी पॅन्ट आहे. हे इथून जे सर्व जे आहे ते फक्त फोर हंड्रेड रुपीजला. आणि अशी तुम्हाला डिझायनर थोडी पॅन्ट पाहिजे असेल तर तुम्हाला इथे फाईव्ह हंड्रेड रुपीजला अवेलेबल आहे. बघू शकाल किती सुंदर कलेक्शन बघायला मिळतं तुम्हाला ह्याच्यामध्ये. आणि तुम्हाला Plazo पॅन्ट पाहिजे असेल तर तीसुद्धा फाईव्ह हंड्रेड रुपीजला आहे. येस, हा बघू शकता खूप सुंदर तुम्हाला बघायला मिळतं आहे इथे.
पुन्हा सिक्वेन्समध्ये तुम्हाला
फाय एक्सेल तक size available, five hundred rupees.
okay
Double X L पर्यंत तक आप तुम्हाला फाय हंड्रेडला आहे ना, डबल एक्सेलपेक्षा मोठी साईज घेणार सहाशे रुपयाला आहे, शंभर रुपये जास्त.
ओके वाव, बघू शकतात खूप सुंदर ह्याच्यामध्ये क- तुम्हाला ऑप्शन्स, कलर ऑप्शन्स मिळतील. ह्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे घ्याल तसे तुम्हाला इथे पॅटर्न्स, डिझाईन्स अवेलेबल आहे पॅन्ट्समध्ये सुद्धा. सर ब- बघू शकाल बॅकसाईडला गर्दी किती झाली आहे शॉपमध्ये, कारण का हे होलसेलचं शॉप आहे जे kalyan ला महावीर शॉपिंग सेंटरमध्ये फर्स्ट शॉपच तुम्हाला बघायला मिळेल. आणि इथे तुम्हाला थ्री हंड्रेड, सेवन हंड्रेड आणि एट हंड्रेड ह्या रेंजला तुम्हाला ड्रेसेस आणि कुर्ती डिझायनर मिळणार आहे. तर नक्की या शॉपला एकदा व्हिजिट करा. I hope तुम्हाला म्हणजे आजचं चॅनलवरची व्हिडिओ आवडली असेल. नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कोणती व्हिडिओ बघायची तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तिथपर्यंत बाय, टेक केअर.